नमस्कार मंडळी, मी आदित्य स्वागत करतो तुमच्या सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि एका नवीन ब्लॉगमध्ये. तर मी आता आलो आहे माझ्या काकासोबत वरती आणि आम्ही आता काढायला चाललो आहोत आंबे. तर इथे पाऊस पडतोय गावी आणि इथं उरलेले आंबे आता काढायला चाललो आहे. हा बघा क्रेट आहे आणि तो खाली ठेवला आहे, तिथे घर ठेवला आहे. तर आता आपण जाऊ पुढे आंबे काढायला आणि काका तिथे पिशवी ठेवायला गेले. आणि इथे बघू शकता तुम्ही पूर्ण मळबट झाली, कारण मी आल्यापासून गावी पाऊसच पडतोय. तर आम्ही आता आलो आहे बागेत. ही काकाने बाग घेतलेली. आता आहेत का बघू आपण आंबे. तर पाऊस पडतोय ते आंबे जेवढे असतील तेवढे काढून टाकू आपण. इथे बघू शकता काजूचं झाड आहे आणि तिकडे पेट्रोल पंप आहे. तर हे बघू शकता तुम्ही, हे समोर बघता हे तोतापुरी आंब्याचं झाड आहे. आता काकाच्या हातात गळा आहे तो बघा आणि आता आंबे काढणार आहे आपण. तर चला तर मग काकाने आंबे काढायला सुरुवात केली आहे इथे. यंदा हापूस आंबे कमी आहेत.
चालती जर काढून ठेवलं तरी चालतील, नंतर मध्ये चालतील.
खाली ठेवू.
फोटो काढला आंब्याचा?
व्हिडिओ काढ.
व्हिडिओ केला?
आम्ही आता जमिनीवरचे आंबे पूर्ण क्रेटमध्ये भरले आहेत. आता इथून घेऊन जाणार घरी. तरी पण अजून आंबे उरलेत आपले काढायचे, कारण क्रेटमध्ये जागा नाही, हे बघू शकता. आणि इथे आंबा खालेला आहे कोणतरी. तो बघा. आता पाऊस भरलेला आहे आणि आता पडण्याची शक्यता वाटते मला. आणि तोतापुरी आंबे जास्त करून पावसाळ्यामध्ये येतात आणि हापूस आंबे तेव्हा संपतात.
हॅलो. हॅलो.
आणि यावेळी सध्या हापूस आंबे कमी होते, त्यामुळे जास्त आपल्याला मिळाले नाही खायला. तर आता आपण जातोय पुढे, अजून एका झाडावरती बघूया आहेत का आंबे.
हा, हॅलो बोल. हा, हॅलो बोल.
तर आपले आंबे काढून झालेले आहेत. आता आपण निघतोय घरी. काकाने घेतला एक क्रेट आणि हे पकडलं आहे घाण, हा बघा. आणि आता पाऊस येण्याची शक्यता आहे, तर आम्ही आता निघतो लवकरच घरी. तर आता आपण आंबे घेऊन घरी जात आहोत. तर हा ब्लॉग मी आता इथेच एंड करतो. या ब्लॉगपुरती एवढंच. आपण भेटू पुढच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.